नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारा काळा मसाला. काळा मसाला बनवण्यासाठी मी येथे एक किलो गुंटूर मिरची घेतली आहे. या मिरचीचे सर्व देठे काढून मी याला उन्हामध्ये एक दिवस पूर्ण वाळवून घेतले आहे. ही मिरची आपल्याला छान अशी कडक वाळवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ही मिरची पूर्णपणे छान अशी वाळून झाली आहे. तसेच एक किलो मिरचीसाठी मी येथे पावशेर बेडगी मिरची घेतली आहे. याचेही सर्व देठ काढून मी याला उन्हामध्ये वाळवून घेतला आहे. बेडगी मिरची टाकल्यामुळे मसाल्याला छान असा कलर येतो, त्याच्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. तसेच पावशेर आपल्याला खोबरं लागणार आहे. हे खोबरे मी खिसून घेतले आहे. खोबरे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तसेच पावशेर धने लागणार आहेत. धने हे छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तसेच एक किलो मसाल्यासाठी आपल्याला काही गरम मसाले लागणार आहेत, आपण ते पाहूया. दहा ग्रॅम मी येथे शहाजिरे घेतले आहेत, दहा ग्रॅम मी येथे मिरे घेतले आहेत, दहा ग्रॅम जायपत्री घेतली आहे, दहा ग्रॅम हिरवी विलायची घेतली आहे, दहा ग्रॅम लवंग घेतली आहे, वीस ग्रॅम हळकुंड घेतले आहे, दहा ग्रॅम नाकेश्वर घेतले आहे, दहा ग्रॅम मसाला विलायची घेतली आहे, दहा ग्रॅम चक्रीफूल घेतले आहे, दहा ग्रॅम चिरफळ लागणार आहे, पंचवीस ग्रॅम खसखस लागणार आहे, दहा ग्रॅम सुंठ लागणार आहे, वीस ग्रॅम दालचिनी लागणार आहे, दहा ग्रॅम खडाहिंग लागणार आहे, एक जायफळ लागणार आहे, पन्नास ग्रॅम बडीशोप लागणार आहे, पन्नास ग्रॅम जिरे लागणार आहेत, दहा ग्रॅम दगडफूल लागणार आहे, दहा ग्रॅम तमालपत्र लागणार आहे, पावशेर मीठ लागणार आहे. सगळ्यात अगोदर आपण धने, खसखस आणि खोबरे कोरडे भाजून घेऊया. बाकीचे सर्व मसाले आपल्याला थोडे थोडे तेल टाकून भाजून घ्यायचे आहेत. आता आपण धने भाजून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. गॅस चालू करून घेऊया. धने आपल्याला मंद गॅसवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस बिलकुल मोठा नाही करायचा. जेवढे मसाले तुम्ही छान मंद गॅसवर भाजून घेताल तेवढा मसाला छान होईल, त्याच्यामुळे हे मंद गॅसवर भाजून घ्या.
हे पहा, धने आपले भाजून झाले आहेत. धने भाजताना तेलाचा बिलकुल वापर नाही करायचा. हे धने आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. आता आपण हे धने एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण खिसलेले खोबरे भाजून घेऊया. खोबरे पण आपल्याला मंद गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. खोबरे खिसून भाजल्यामुळे एकसारखे भाजले जाते, त्याच्यामुळे खोबरे खिसूनच घ्या. हे पहा, खोबरे छान असे एकसारखे भाजून झाले आहे. आता आपण हे भाजलेले खोबरे एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण याच कढईमध्ये खसखस भाजून घेऊया. खसखस आपल्याला मंद गॅसवरच भाजून घ्यायची आहे. आता आपण जिरे भाजून घेऊया. आता हे सर्व गरम मसाले आपल्याला थोडे थोडे तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. आता आपण थोडे तेल टाकून घेऊया आणि जिरे भाजून घेऊया. हे पहा, जिरे भाजून झाले आहेत. आता आपण जिरे काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व मसाला थोडे थोडे तेल टाकून भाजून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे सर्व मसाले आपले तेलामध्ये भाजून झाले आहेत. आता आपण मिरच्या भाजायला घेऊया. आता आपण या कढईमध्ये थोड्या थोड्या मिरच्या भाजून घेऊया. थोडेसे तेल टाकून घेऊया. मिरच्या सुद्धा आपल्याला थोडे थोडे तेल टाकून भाजून घ्यायचे आहेत. पहा, मिरची भाजून झाली आहे. आता आपण एका भांड्यामध्ये मिरची काढून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपली सर्व गुंटूर मिरची भाजून झाली आहे. आता आपण बेडगी मिरची भाजून घेऊया.
हे पहा, अशा प्रकारे आपले सर्व गरम मसाले, मिरची आणि खोबरे भाजून झाले आहे. आता आपण हे सर्व एकत्र करून बारीक दळून आणूया. हे पहा, काळा मसाला बारीक करून झाला आहे. मस्त असा सुगंध सुटला आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असा कलर आला आहे. हा मसाला माझा दोन किलो भरला आहे. तुम्ही नक्की एकदा हा मसाला करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आता हा मसाला आपण एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवूया. मसाला शक्यतो काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीतच भरून ठेवा. आता आपण हा मसाला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवूया. हे पहा, अशा प्रकारे आपला झणझणीत वर्षभर टिकणारा काळा मसाला तयार झाला आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.